जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातला विशेष घडामोडी. रायगड जिल्ह्यात कडक उन्हाळ्याच्या दिवसात डोंगर माळरानावर व इतरत्र मोठ्या प्रमाणावर वनवे लागत आहेत. या वनव्यात झाडे व जैवविविधता जळून नष्ट होत आहे. काही वेळा हा वनवा मानवी लोकवस्ती शिरून मोठे नुकसान करीत आहे. रायगडच्या रोह्यातील इंदरदेव डोंगरावर पेटलेला वनवा बघता बघता इंदरदेव धनगरवाड्यात घुसला आणि संपूर्ण गाव या वनव्याच्या भक्ष्यस्थानी आले. या आगीत 48 घरे जळून खाक झाली. लाखोंच्या संपत्तीचे नुकसान झाले. जीवनावश्यक साहित्य जळून खाक झाले. अनेकांचे संसार उघड्यावर पडलेत. रस्त्याअभावी आग नियंत्रणात आणण्यासाठी कोणतीही यंत्रणा इथं पोहोचू शकली नाही. त्यामुळे इतकी मोठी दुर्घटना घडली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन सरकारने जलद व सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त ग्रामस्थांनी केली आहे.
मनाला एक वेदना देणारी घटना इंदरदेव वाडीवर घडली. वनव्यामुळे मोठी आग लागली आणि आगीमध्ये संपूर्ण गाव जळून खाक झालं. खरं तर आग एवढी भयानक होती की त्या आगीवर नियंत्रण आणणे, खरं तर या ठिकाणी याला रस्ताच नाही आणि तो रस्ता आज फॉरेस्टमुळं अडलेला आहे आणि या शासनाने तो रस्ता पहिला केला असता तर ही वेळ कदाचित ही घरं वाचवू शकली असती. आज त्या आगीमध्ये संपूर्ण घर गाव जळलेलं आहे. इथले स्थानिक आमदार रविशेठ पाटील असतील, आमचे नेते असतील, या लोकांनी प्रांतांशी तहसीलदारांशी फोनवरती चर्चा केली. रात्री प्रांतांनी देखील इथे येऊन या गावाची पाहणी केली, आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मी प्रशासनाचा आभार मानतो. तहसीलदारांनी देखील इथे येऊन चांगलं काम केलं. परंतु माझं प्रशासनाला एवढीच विनंती आहे की या लोकांना सरसकट यांचे पंचनामा होऊन या लोकांना पूर्णतः नवीन घरं बांधून दिली गेली पाहिजे. यासाठी आम्ही आमच्या नेत्यांच्या माध्यमातून प्रशासनाकडे पाठपुरावा तर नक्कीच करू, परंतु माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण इथली परिस्थिती जाणून घेऊन या लोकांच्या ज्या वेदना आहेत त्या वेदना या पंचनाम्यात येऊ द्या. कारण जर आज जर हा रस्ता असता तर ही आग लागली नसती, कदाचित ही आग विझू शकली असती. फायर स्टेशनच्या गाडीला येण्यासाठी सुद्धा खूप त्रास सहन करावा लागला. त्यामुळे फॉरेस्टला देखील विनंती आहे की कुठल्याही आडमुठे धोरण न बाळगता आता तरी यांच्यावर दया दाखवा आणि हा जो रस्ता आहे तो हा रस्ता पूर्णतः करण्यास सहकार्य करा आणि इथली जळून खाक झालेली घरं आहेत त्यांचं पुनर्वसन शासनाने करावे अशी मागणी आम्ही करणार आहोत. आणि मी पुन्हा एकदा विनंती करतो प्रशासनाला की यांचे पंचनामे सरसकट करून यांना न्याय द्यावा.